नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुमचं सहर्ष स्वागत करीत आहे. तुमच्यासाठी महत्त्वपूर्ण बातमी आहे ती म्हणजे महा सोलापूर महानगरपालिकेमध्ये विविध पदांकरिता ग्रुप बी राजपत्रित आणि गट क म्हणजे ग्रुप बी आणि ग्रुप सी मधील काय केलेलं की वॅकन्सी फिल करण्यासाठी नवीन काय केलं की जाहिरात काढलेली आहे. तर तब्बल पाच विविध पो पदां संवर्ग संवर्गाकरता ही पदभरती असणार आहे. तर ती पदभरती तुम्हाला सोळा बारा म्हणजे उद्यापासून म्हणजे आजपासूनच ते एकतीस बारा दोन हजार तेवीसपर्यंत तुम्ही काय करू शकता, ऑनलाईन फॉर्म भरू शकता. त्याच्यानंतर न बघितलं तर ही लिंक जी आहे ती एकतीस बारा दोन हजार तेवीसपर्यंत रात्री सुरू राहणार आहे. आता बघा कोणकोणते आहेत ते पदं. कनिष्ठ अभियंता स्थापत्य पे स्केल आहे एस फोर्टीनचा म्हणजे अडतीस हजार सहाशे ते एक लाख बावीस हजार आठशे आहे. मूळ वेतन जे आहे, बेसिक जे आहे ते अडतीस हजार सहाशे असणार आहे, सत्तेचाळीस पदं आहेत. त्याच्यानंतर कनिष्ठ अभियंता मेकॅनिकल यासाठी आहेत एस फोर्टीन म्हणजे बेसिक अडतीस हजार सहाशे दोन पदं आहेत. कनिष्ठ अभियंता स्थापत्य यासाठी जर बघितलं तर एस टेनचं आहे तर एकोणतीस हजार दोनशे चोवीस पदं आहेत. त्याच्यानंतर केमिस्ट हे जे आहेत एकोणतीस हजार दोनशे ते ब्याण्णव हजार तीनशे एस टेनची श्रेणी आहे, एकोणतीस हजार दोनशे बेसिक असणार एकच पद आहे. फिल्टर इन्स्पेक्टर आहे त्याचे दोन पदं आहेत, पंचवीस हजार पाचशे बेसिक स्केल राहणार आहे. त्याच्यानंतर बघितलं तर ही ऑनलाईन प्रोसेस जी सुरू होणार आहे सव्वीस बारा दोन हजार तेवीस ते एकतीस बारा दोन हजार तेवीस रात्री बारा वाजेपर्यंत अकरा पंचावन्नपर्यंत राहणार आहे. हॉल तिकीट एक सात दिवसाच्या पहिले तुम्हाला भेटून जाईल. त्याच्यानंतर आपण बघूयात की कोण कोण ॲप्लिकेशन भरू शकतं या संदर्भात बघूयात. तर सगळ्यात पहिलं तर हे सत्तेचाळीस पदांचं विवरण बघूयात. आठ पदं एस सीसाठी आहेत, पाच पदं एस टीसाठी आहेत, त्याच्यानंतर एन टी बीसाठी तीन पदं, एन टी सीसाठी एक पद, एन टी डीसाठी दोन पदे, त्याच्यानंतर ओ बी सीसाठी पाच पदे, ई डब्ल्यू एस आठ पदे, पंधरा पदे ओपनसाठी, सत्तेचाळीस पदे टोटल असणार आहेत. आता यासाठी तुम्हाला काय लागेल की कुठल्याही युनिव्हर्सिटीची तुम्हाला सिव्हिल इंजिनिअरिंगची डिग्री आवश्यक असणार आहे. त्याच्यानंतर जर बघितलं तर सिव्हिल नंतर ना तुम्ही जर म्हणजे पी जी केली असेल, एम टेक किंवा एम ई असेल तर त्यांना प्राधान्य दिले जाणार आहे. त्याच्यानंतर ना नेमणुकीनंतर तीन वर्षात कनिष्ठ अभियंता व्यावसायिक परीक्षा प्रा तुम्हाला आवश्यक आहे आणि मराठी पाहिजे आली पाहिजे. त्याच्यानंतर दुसरं जे आहे ते कनिष्ठ अभियंता यांत्रिकी यासाठी आहे, तर यासाठी एस सीची एक पोस्ट आहे, एस व्ही जे एसाठी एक पोस्ट आहे, अशा दोन पोस्ट असणार आहे. यासाठी तुम्हाला मेकॅनिकल इंजिनिअरिंगची कोणतीही डिग्री लागेल. त्याच्यानंतर जर पी जी असेल तर त्यांना प्रेफरन्स देणार आहे आणि मराठीचं नॉलेज आवश्यक आहे. त्याच्यानंतर जर बघितलं तर ही आहे कनिष्ठ अभियंता सहाय्यक स्थापत्यसाठी, तर यासाठी आहेत टोटल चोवीस पदं. तर एस सीसाठी एक पद, एस टीसाठी दोन पदे, व्ही जे एसाठी एक पद आहे, भटक्या जमाती ब साठी एक पद आहे, भटक्या जमाती क साठी एक पद आहे, भटक्या जमाती ड साठी एक पद आहे, सहा पदे ओ बी सीसाठी आहेत, ई डब्ल्यू एससाठी तीन पदे आहेत, आठ ओपनसाठी आहेत, अशी चोवीस पदे असणार आहेत. त्याच्यानंतर सिव्हिल इंजिनिअरिंगची डिप्लोमा इथे लागणार आहे, मराठीचं नॉलेज तुम्हाला आवश्यक असणार आहे. त्याच्यानंतर जर पाहिलं तर तुम्ही आहे केमिस्टसाठी आहे एक पद असणार आहे, ते ते एस सीसाठीच एक पद असणार आहे. त्यासाठी तुम्हाला केमिकलची रसायनशास्त्राची एखादी पदवी आवश्यक असणार आहे तुम्हाला आणि दोन वर्षाचा कामाचा अनुभव असेल तर प्राधान्य देणार आहे. त्याच्यानंतर फिल्टर इन्स्पेक्टरचे दोन पद आहेत, त्याच्यामध्ये एस सीचे एक पद आहे, व्ही जे एचं एक पद आहे, असे दोन पद असणार आहेत. ह्याच्यामध्ये तुम्हाला रसायनशास्त्र, सूक्ष्मजीवशास्त्राची पदवी लागणार आहे. त्याच्यानंतर फीज आहे ती ओपनसाठी हजार आहे आणि बाकीच्या कॅटेगरीसाठी नऊशे असणार आहे. वयाबाबत जर बघितलं तर कमीत कमी अठरा वर्ष राहणार आहे. मॅक्झिमम जर बघितलं ओपनसाठी अडतीस वर्ष, बाकी सगळ्या कास्टसाठी सॉरी पंचेचाळीस असणार आहे. दिव्यांगसाठी मॅक्झिमम पंचेचाळीस असणार आहे, प्रकल्पग्रस्त पंचेचाळीस असेल. त्याच्यानंतर ना यासाठी ओके याच्यात दोन वर्ष अजून दिलेले आहेत, म्हणजे सत्तेचाळीस केलेले आहे सगळ्यांनी, दोन वर्ष एक्स्ट्रा केलेले आहेत, सत्तेचाळीस प्लस टू केलेलं आहे. त्याच्यानंतर ना हे आरक्षणासंबंधित तरतुदी दिलेल्या आहेत की महिला आरक्षण असेल, त्याच्यानंतर बाकीच्या कॅटेगरीचे आरक्षण असतील ते कसं असणार आहे. तर यांनी असं दिलेलं आहे की ज्या उमेदवारांना गुणवत्ता यादीमध्ये करायचं असेल तर कमीत कमी पन्नास टक्के गुण पाहिजे आणि मागासवर्गीयासाठी पंचेचाळीस टक्के गुण एवढे असावे लागणार आहे. तर हे निवड सूचीमध्ये, अंतिम निवड सूचीमध्ये घ्यायची कशी घेतात, एक तर एक जागा असेल तर तीन विद्यार्थी घेऊ शकतात, दोन ते चार असेल तर त्यासाठी शंभर टक्के किंवा पाच यापेक्षा जे जास्त असेल तर, म्हणजे जर आठ चार जागा असतील तर ते काय करतील की आठ जागा काय करतील की बोलवतील, एक त्यातले चार असतील आणि चार सिलेक्टेड असतील, वेटिंग असतील. त्याच्यानंतर ना पाच ते नऊ असतील तर त्या पन्नास टक्के जागा असतील, म्हणजे दीडशे टक्के, म्हणजे नऊ असतील तर नऊ प्लस अजून पाच जागा, म्हणजे नऊ आणि चौदा जागा टोटल घेतल्या जाणार आहेत. त्याच्यानंतर ना दहा ते एकोणपन्नास असेल तर तीस टक्के किंवा पंधरा यापैकी जे जास्त असेल ते घेतले जाणार आहे आणि पन्नासपेक्षा जास्त जागा असतील तर चो पंचवीस टक्के एवढ्या जागा एक्स्ट्रा घेतल्या जाणार आहेत. ओके, त्याच्यानंतर हे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन झाली, सेल्फ रजिस्टर वगैरे या गोष्टी लिहिलेल्या आहेत त्यांनी. तर ही गोष्ट होती. अशा प्रकारे मी काय केलं तुम्हाला याची कंप्लीट इन्फॉर्मेशन दिलेली आहे. आशा करतो सगळ्यांना इन्फॉर्मेशन समजली असेल. तर अशाच अपडेटसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि इन्फॉर्मेशन मित्रांसोबत शेअर करा. धन्यवाद.